शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या प्रक्षेत्रावर आपण वेगवेगळ्या जातींचा संग्रह केला आहे आणि जे काही शेतकरी इथं भेट देतात त्यांना या नवीन जाती पाहण्यासाठी आपण इथं उपलब्ध करून ठेवल्यात. ही जी जात माझ्या मागं बघताय तुम्ही ती आहे Co-18009. ही 18009 ही जात ऊस प्रजनन संस्था कोईमतूर आणि TNAU जी युनिव्हर्सिटी आहे म्हणजे तमिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने ही जात तयार केल्या. या जातीमध्ये दोन जातींचा क्रॉस आहे, त्याच्यामध्ये Co-07027 आणि ISH 69 अशा या दोन जातींचा संकर केला. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय, ही जात 12 महिन्यामध्ये एकतर तयार होत्या. दुष्काळाला किंवा पाणी कमी पडलं तर ती सहनशील आहे. लाल कूज रोगासाठी थोडी प्रतिबंधक आहे, महाराष्ट्रात काही थोडा तो रोग येत नाही. आणि गुळाची क्वालिटी, गोल्डन रंगाचा गूळ तयार होतो एकदम A1 क्वालिटीचा ह्या जातीचा. वाढीचा जर वेग म्हणला तर वाढीचा वेग एकदम सुपरफास्ट आहे. म्हणजे कांड जर बघितलं तर इथंच माझ्या इथे एवढं कांड पडले बघा तुम्ही, हे एक वितीचं कांड आहे. सगळा जर ऊसाचा गड्डा बघितला तर तुम्हाला एक नंबर ऊसाची वाढ दिसेल, वाढाचा पल्ला मोठा आहे. तर ही जात कधी रिलीज झाल्या, मागच्या वर्षी रिलीज झाल्या. ह्या जातीचं तुम्ही जर बघितलं तर आपल्याकडं टिश्यू कल्चरची आपल्याकडे काही रोपं आहेत. ह्या वर्षी आपण बियाणे प्लॉट तयार करतोय. पुढच्या वर्षी 12 महिन्यासाठी जिथं 10,000 एक लावताय, जिथं 8,000 5 लावताय, तिथं ही जात तुम्ही लावू शकताय. बिंदास लावा, थोडक्या प्रमाणात लावून बघा, 10 गुंठे 20 गुंठे अशी, आणि मग ती वाढवा. ह्या वर्षी माझ्याकडे या जातीचं बियाणं उपलब्ध नाही, त्यासाठी कुणीही फोन करू नका. पुढच्या वर्षी मात्र ह्या जातीचं बियाणं तुम्हाला उपलब्ध होईल दिवाळीनंतर, म्हणजे 2025 दिवाळी जी असेल त्यावेळेला उपलब्ध होईल. चला भेटू परत अशाच व्हिडिओत. धन्यवाद.